नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. भिंगारमधील विश्वशंकर प्राथमिक विद्यालय आणि श्रीमती ॲबट महादेवी गुरुदित्ताशा हायस्कूल भिंगार तसेच कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांचं शब्दसुमनांनी स्वागत केलं गेलं. यानंतर व्यासपीठावर उपस्थित कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलच्या वैद्यकीय निवासी अधिकारी गीतांजली दिलीप पवार मॅडम, सहाय्यक विभागीय अधिकारी प्रमोद तोरणे साहेब, विश्वशंकरचे मुख्याध्यापक नारायण अणभुले सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य दादाभाऊ कळमकर, जनरल बॉडी सदस्य ज्ञानदेवजी पांडुळे, जनरल बॉडी सदस्य रितुदिदी ॲबट, प्राचार्य तथा विभागीय अधिकारी नवनाथजी बोडके साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पवार मॅडमने कोलकात्यात घडलेली घटना ही अतिशय निंदनीय असून पुन्हा अशी घटना घडू नये यावर मार्गदर्शन केलं. स्वतःची काळजी कशी घ्यावी, रोजचा आहार कसा असावा हेही त्यांनी मनोगतात सांगितलं. प्राचार्य तोरणे साहेबांनी रक्षाबंधन सणाचं महत्त्व पटवून दिलं. प्रास्ताविकामध्ये अनभुले सरांनी कोरोना काळात मेडिकल क्षेत्रातील सर्व स्टाफनं अविरत रुग्णसेवा केली, त्यांचे छोटेखानी आभार व्यक्त करण्यासाठी सर्व स्टाफला राखी बांधत आहोत हे सांगितलं. कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमधल्या सर्व स्टाफला चिमुकल्या मुलींनी राखी बांधून ओवाळलं आणि मिठाई भरवून रक्षाबंधन साजरं केलं. कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलतर्फे या चिमुकल्या मुलींना खाऊचं वाटप देखील करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिंदे मॅडमनी केलं तर आभार मुख्याध्यापक नारायण अणभुले सरांनी मानले.
व्याख्याता किंवा प्रमुख आणि ज्यांना ऋषितुल्य असं म्हणलं पाहिजे आपण, अशा पवारताई, डॉक्टर साहेब, आमचे अनुभुले सर, आमच्या सर्व शिक्षिका, विद्यार्थिनी, मैत्रिणींनो, आज आपण एका पवित्र सणाचं सादरीकरण या हॉस्पिटलमध्ये करत आहोत. डॉक्टर हे आपले देवदूत असतात, आपल्याला जीवन देत असतात, आपलं चांगलं आरोग्य देत असतात. आपलं चांगलं निरामय आरोग्य करण्यासाठी ते रात्रीचा दिवस करतात, रात्री 2 वाजता उठतात, झोपत नाही, ऑपरेशन करतात, सलाईन देतात, आपल्या आरोग्याची काळजी घेतात. आणि म्हणून डॉक्टर आपल्यासाठी देव आहे. आणि जसे आपले आईवडील आहेत तसे आपले डॉक्टर पण आहेत.
रयत शिक्षण संस्थेचे विश्वशंकर प्राथमिक विद्यालय व श्रीमती ॲबट हायस्कूल या दोन्ही विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आज आपण रक्षाबंधन सण एक उत्सव म्हणून त्या ठिकाणी आपले भिंगार परिसरातील कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल या ठिकाणी कार्यरत असलेले डॉक्टर, आरोग्यसेविका, स्वच्छता कर्मचारी व ॲम्ब्युलन्स वाहनचालक यांच्या हाताला राखी बांधून त्या ठिकाणी एक रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजन केला. याची कल्पना असं सुचली की कोविड काळामध्ये हे जे कर्मचारी आहेत त्यांनी या ठिकाणी भरपूर प्रतिसाद दिला, लोकांची सेवा केली, अहोरात्र झटले. त्यांची एक आपल्याला परतफेड म्हणून विद्यार्थ्यांच्या हस्ते त्यांना आपण रक्षाबंधनाचा कार्यक्रमाचं त्या ठिकाणी आयोजन केलं. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या रयत शिक्षण संस्थेचे उपविभागीय अधिकारी तोरणे साहेब तसेच डॉक्टर पवार मॅडम यांनी योग्य मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं आणि कार्यक्रमामध्ये इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि आमचे सर्व सेवक, शिक्षक यांनी त्या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं आणि कार्यक्रम त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पार पडला.
12 वर्ष किंवा 15 वर्ष ह्या वयोगटातले जे अज्ञान किंवा आपण म्हणतो टीनेजमधले जे मुलं आहेत त्यांच्यावरती फारच वाईट परिणाम होतोय.
3 वाजता बोलू, 3 वाजता माणिकराव केलं.
आजकाल सगळे मोबाईल ॲडिक्ट झालेले आहेत. सर्वांना मोबाईल आवडतो ना, गेम खेळायला आवडतो, सगळं बघायला आवडतो, पण त्याच्यातून बरेच काही दुष्परिणाम होतात.
चालेल. हां, तयार केलं.
वाईट वाईट काय काय वाईट काय चांगलं काय हे तुमच्या एज ग्रुपला माहिती नसतं, पण ते काय काय वाईट सवयी पण कुणाला लागून जातात आणि त्याच्यामुळे फार वाईट परिणाम होतात, जे काही पुढच्या आयुष्यात तुमच्यावर फार वाईट परिणाम करून जातात.
हां, तयार केलं.
आज विश्वशंकर प्राथमिक विद्यालय भिंगार येथील ॲबट स्कूलच्या विद्यार्थिनी आज आमच्या कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमध्ये रक्षाबंधन साजरा करण्यासाठी आला. त्यासाठी सर्वांचं खूप खूप मनापासून आभार. त्यांच्या सर्व टीमचं, शाळेच्या मुख्याध्यापक मॅडमचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आम्ही कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलच्या सर्व स्टाफमार्फत खूप खूप मनापासून धन्यवाद करतो.